हे किती गवत झालंय या रानात. पोरीचं लग्न करून दिलं, म्हणलं पोरगी थोडीफार मदत करीन मला. ते पोरीने नुसता कंपनीचा नाद धरलाय आणि जावई भेटलाय तो पण बेवड्या भोकाचा भेटलाय. अजून कुणाचा तपास नाही, ना पोरीचा ना जावयाचा. बाई जावई झोपला काय येऊन तिथं? अगो बाई, कवाशिक आलोय आणि कवाशिक नाही काय ना बाई. लय वैताग दिला बाई ह्या जावया म्हणणाऱ्यांनी मला. बघतेच मी बाई, खुशाल जावई म्हणणार इथं झोपलाय, लाज नाही वाटत. ओ जावई,
कोण रे?
आओ कोण आहे रे?
मला वाटलं कोण आलंय काय दुसरं.
बाई ढोसला वाटतं मुताड. हा, अहो तुम्हाला जनाच नाही तर मनाच तरी वाटू द्या.
बोला ना सासूबाई, काय म्हणता?
तुम्ही घर जावई याची अक्कल ठेवा.
त्याच्यात काय अक्कल ठेवायची?
त्याच्यात अक्कल ठेवायची म्हणजे? अहो थोडंफार मदत तरी करायची रानात. बाई पोरगी तर तुम्ही कामाला झोपली, तिला तर सुखाचा घास नाही खाऊन द्याय ना. तुम्हाला तर काम करू वाटा ना.
कसलं काम? ये ये मी करू का काय?
मग कोण येईन काय? रोजन माणसं लावायचेत का?
लावायचे रोजानी, पैशाला काही कमी आहे का तुमच्याकडं?
हा
हा,
का तुम्हाला वाटायलाच ठेवलेत
मग वाटा ना मला बी.
हाय का नाही?
बसले बसले फक्त नजर ठेवतो मी, बघतो कोण किती काम करते काय नाही.
हा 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 ना, त्यासाठी तुम्हाला घर जावई करून आणलंय काय नु मी?
हम्म. हे बघा सासूबाई, आधीच सांगतो, जास्त माझ्या डोकं खायचं नाही आणि माझं डोकं खराब करायचं नाही अजिबात.
अरे तुमच्यासारख्या बेवड्याचं कोण डोकं खाईन? काय गरज पडली आम्हाला तुमच्यासारख्या बेवड्याचं डोकं खायची? आणि हा ही लय मोठी चुकी झाली की मी माझ्या पोरीला तुमच्यासारखा नवरदेव बघून दिला. डोळे झाकूनच झाल्यावानी झालंय माझं काम.
झालं ना तुमच्या मनासारखं. आता कोण आहे मी? कोण आहे मी?
काय कोण आहे?
कोण आहे मी? तुमचा जावई ना. मग जावायला जरा इज्जतीत बोलायचं. जावई झोपू उठू तिकडे पिऊन येऊ, त्याला इज्जत असते, इज्जतीतच बोलायचं.
ए तुला काय इज्जतीत बोलायचं बेवड्या?
हा, हे तुमचं
माझ्या पोरीचं वाटोळं केलं आणि मला सांगतोय इज्जतीत बोलायला.
काय वाटलं केलं तिथं मी?
हा माझं लेकरू सोन्यावानी लेकरू एकूण तर एक होतं, तिला कामाला लावली मी आणि मला ना लय फसवणूक केली गाड्या खरंच माझ्या नवऱ्याच्या मित्रांनी. नसतं फसवलं तर बरं झालं असतं, लेकराचं वाटोळं तरी नसतं झालं. आला मला सांगितलं मुलगा लय चांगला आहे, घर जावई होईन, तुमचे सगळे काम करीन, असं करीन तसं करीन सांगितलं. नवरा तर नाही राहिला, तो गेला ढगात आणि हे असलं पदरात पडलंय लेकराच्या माझ्या. हा कामाला धामाचं आणि नुसतं पेतय आणि घरात लोळतय, काय उपयोगाचं आहे?
ते बी कामच आहे सासूबाई. आणि मला सांगा, सकाळी उठले उठले काम नाही केलं का मी? शिळीचे धारं काढल्या, हा ते गरम केलं आणि मी तेच पिऊन घेतलं. काम नाही केलं?
नाही केलं का काम सांगा.
वा रे वा, काय मोठं काम केलं ना. शेळीच्या धारा बी काढल्या आणि दूध बी पिले.
हम्म.
अहो तुम्ही दूध जर पिले असते ना जावई, माझ्यासारखे पैलवान झाले असते. पण तुम्हाला दूध नाही, तुम्हाला हे आठवतंय.
नाही नाही, ते जरा जायचं होतं, मग म्हणलं एवढं लवकर दुकान नाही उघडत, थोडी लागली होती भूक, मग घेतलं दूध पिऊन.
बरं दूधच पेले, शेळी कापून नाही खाल्ली.
हम्म. बरं मी काय म्हणतो सासूबाई, ते बोकड्या असता ना कापला असता, बोकड्या आणा ना, 3-4 बोकड्या आणून ठेवा माझ्यासाठी.
हा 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 ठेवते हा जावई, मी ना तुमच्यासाठी ना बोकडे आणून ठेवते, कोंबडे आणून ठेवते, रोज कापून खायचे.
हम्म
हा तुमच्या बापाने माझ्याजवळ काय प्रॉपर्टी कमवून ठेवली काय?
हम्म हम्म हम्म. मग आता तुमचे ते माझंच आहे सगळं.
हा ना.
मम्मी चालले मी.
हा आणि तू कंपनीत गेलती ना बाई,
हा, अगं आज सुट्टी आहे ना.
माघारी आली काय बाई?
हा, माघारी म्हणजे हे सांगायला आले का मी फिरायला चालले आज मैत्रिणीसोबत.
हा व्हय?
हा आपल्याला फिरायला जायचं होय, चल लगेच, चल आपण जाऊ फिरायला. हे तुझ्या आईच्या नको नादी लागू.
आपल्यांना आपल्यांना कोणाला?
मग आपण दोघं जाणार ना फिरायला.
तुमच्या सोबत आणि मी एवढे अजून वाईट दिवस नाही आले माझ्या, तुम्हाला घेऊन कुठं मिरवल मी.
मग तू कोणासोबत जाणार आहे? नवऱ्याला घेऊन जाणार नाही तर कोणासोबत जाणार आहे तू?
मम्मी पाय ग हे.
माझ्या समोर नाही आवाज वर करायचा माझ्या पोरीला अजिबात, नीट सांगते मी समजून.
मग तुमची पोरगी फिरायला चालली, नवऱ्याला घरी ठेवून चालली, पटतं का तुमच्या पोरीला?
हा,
नवरा नीट असता तर त्याला पण फिरायला नेलं असतं.
नीटच आहे ना मी, मला काय चालता येत नाही का बोलता येत नाही?
दाखवा बरं चालून.
हा, मग ये हा नीटच आहे ना, फिरायला जाऊ आपण दोघं.
पाडतान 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 राहू द्या, फुटन थोबाड बी.
सोयीचं तर चालता येत नाही, चालले माझ्यासोबत जायला.
हा
हा,
सोयीचं काय मग का उलट चालवतो काय मी?
कुठे न्यायच्या लायकीचे आहे का तुम्ही?
मग नवरा बायकोनी फिरायला असतं, जोडीने फिरायचं असतं माहिती का?
हा, मला नाही यायचं तुमच्यासोबत फिरायला, माझ्या अंगावर येऊ नका मला. मम्मी यांना सांगा.
अय नीट हा?
ते शर्ट नीट करत होतो सासूबाई, तुमच्या पोरीला कसं लहान तुम्ही एका बुक्कीत गार करता माहिती का? बुक्क कुठे गेला माझा? बुक्क कुठे गेला?
अहो
काय द्यावा काय माझ्या
हाय हाय हाय, ह्यो बुक्का बघा आणि तुमचा बुक्का दाखवा.
माझा बुक्का बघायचा का
मग दोन हात मिळून एक बुक्का होतो.
अहो, पण सकाळी सकाळी ढोकणीची काय गरज आहे? हा, मला ना तुम्हाला ना चार चौघात द्यायचं म्हणलं ना, आधी मला असं वाटतं आता मी जाऊ का तुम्हाला पाठवू?
चार चौघात काय जायचं आपलं, आपण दोघंच जाऊ.
बाई?
तो मला येतं का फिरायला?
कसा धोंडा माग गळ्यात पाडला ग मम्मी, आयुष्याचं बरबादी करून टाकली माझ्या. चांगला एखादा दुसरा पायदा असता ना ते परवडला असतं.
काय बरबादी केली, काय बरबादी केली मी?
झालंय झालंय माझ्या लेकराचं वाटोळ झालंय.
अख्ख्या प्रॉपर्टीवर नजर ठेवतो मी, एकटा एकटा नजर ठेवतो, मला कुठं काय उचलता येतं का नाही.
हा का?
हा का?
मग
10 रुपयासाठी पैसे लागतात आहे की नाही?
नाही देते ना. हा ही कामाला जाते, मला काय गरज आहे का कामाला जायची? माझ्या बायको जाते कामाला.
हाय ना. आणि तुम्ही तिच्या जीवावर बसून खाताय
हम्म. बसून थोडी खातो मी, मी कधी कधी उभं राहून बी जेवतो का नाही गडबडीत? खाल्लं कधी बसून मी?
बाई.
काय बोलू राहिले, काय बोलू राहिले? टोपी घालते रे, अक्कल आहे का तुम्हाला?
आणि इकडे दे, नवऱ्याला मारते काय?
हा
हा हे शिकवलं तुझ्या आईने, हे शिकवलं तुझ्या आईने.
माझ्या लेकीला मारता का? अय जावई म्हणून नीट राहायचा, नाही तर एका बुक्कीतच वाकडं करीन.
मग
हा, मला हात लावताना दाळ विचार करायचा.
गरजा म्हणे का तुम्ही काय माही हे घेता काय? हा नाही नाही, माझ्या अत्याचार
काय घेता?
चालला ना,
करता का तुम्ही? हा
हे वीट पाणी कशी आहे डोक्यातच घाली ना.
हो सासूबाई, शिस्तीत सांगतो तुम्हाला.
नीट उभा राहता येते का ते बघ बेवडिया चाललाय मला शिस्तीत सांगायला.
इथं बसा ना, पार चालले माझ्या ह्याच्या उरावर.
तू आयच्या उरावर कशाला जायचं मला? काय करायचं उरावर जाऊन मला?
मग
हा?
बाई कसं बेवडं पादरात पडलं माझ्या लेकराच्या सोन्या म्हणजे लेकराचं वाटोळं केलं. बाबा बसला ढगात जाऊन, हे असलं चावण धावाचं भेटलंय आम्हाला. काय त्या तुझ्या बापाच्या दोस्ताचं नसतं ऐकलं ना ते बरं झालं असतं बाई मला.
हो बाडबाड करायची नाही जास्त.
मी जर तेव्हा तुमचं जर ऐकलं नसतं ना, पळून गेला असता म्हणजे संगत ते परवडलं असतं मला. या असं
म्हणजे तुझं ते मांग्याचं होतं काय? तुझं ते मांग्याचं होतं काय होतं तुझं?
आता कोणता मांग्या आणला, कोणता मांग्या आणला, कोणता?
सांगू राहिले ही, सांगू राहिले मग आत्याचा पोऱ्या.
हे म्हणले मांगे. कोणतं मांगे?
बाई लय सोन्या म्हणजे लेकरू होत,
हा ना, हे पडलं असं धोंड गळ्यामध्ये.
हम्म.
चव्हाण धावाचं भेटलंय.
चव्हाण धावाचं घेतलंय काय? मला काय खाऊन बघता का दररोज चव्हाण धावाचं भेटलंय म्हणते मला?
खायची गरजच नाही रे बाबा, तू एक तुला बघताच आम्हाला चढती.
हा हा,
नाही नाही, खायला खाय काय मांस काढणार काय नाही, सारा हाडामाडाचं.
हा
तुझ्या आईला ना हड्डीचा मालच आवडतो.
हो मम्मी शिवाय देऊ राहिली तुला.
नाही हड्डीचा माल नाही आवडत का तुम्ही? बोकडे मटणाला हड्डी हड्डी लागते तुझ्या आईला.
हा का,
बाबा माझ्या खातीरच तिच्या पैशां खातीर तुम्ही तिला पोसू नाही राहिले, कळलं का?
हा
डोळा ठेवलाय तर ठेवलाय प्रॉपर्टीवर आणि त्याच्यावर सांगते आम्हाला हे खातोय ते
आले मोठे सांगणार आहे.
हो सासूबाई, सगळं माझंच.
ते खातोय.
मग मला कसं खायचं ते मी माझ्या पद्धतीने खाईन.
काय
कोणी कमवून ठेवलं
तुम्ही आणि तुम्ही गेलो कोणाचे माझ
म्हणजे आता मला ढगात पाठवायची काय बाई? अगं बघ ना तुझ्या नवरा
म्हणजे तिला पाठवून द्या, मला पाठवून द्या.
पीले पीले ओ मोरे राजा, पीले पीले ओ मोरे जानू.
आलं तेल घालायला.
चल आपण येऊ जाऊन
कुठं?
बरे नासक्या, तूच राहिला आता.
हा ते ए हे 99 म्हणा, ते आमचं जरा महत्वाचं काम आहे.
90 90 घेऊन येऊ. हा
ते आम्ही गेलो ते काम काय मिटणार नाही, ते सॉल्व्ह करावं लागेल.
हा.
अगं राहू दे मरण त्यो बिचारा.
काय काय कुठं जायचंय?
महत्वाचं काम आहे तिथं, तिथं जावं लागतंय. मग आता वरून सासूबाई बी म्हणते काही काम करीत नाही. आता याचं काम अडलेलं आहे, ते एवढं काम करून येतो मी
अहो घरचे बघायला लावले तुम्हाला, दारचे नाही बघायला लावले. त्या काय तोंडाला काय गाव हे करतो कोळपीत राहतो, त्याला काही काम नाही धाम नाही.
घरचं.
अगं ते मम्मी ते जाऊ दे, आवाज येणार ते सुद्धा पाय ना ते. बाय ग मम्मी, माझ्या मैत्रिणी निघून गेला असन. या माणसा पाय ना सारा खेळ खंडोबाच होतो.
बाई बाई खरंच लय वाटुळं झालं ग बाई माझ्या लेकराचं. हे असलं पदरात पडलंय लेकराच्या माझ्या.
माना डोली ते पाहिलं का नुसतं?
काय बाई.
ऐका, महत्वाचं काम आहे म्हणून चाललो, माहिती आहे का?
हम्म.
आणि ते आपलं घरचंच काम आहे, महत्वाचं असतं ते काहीतरी.
चालते, मला आहे ना मोटर सोडायची येरीत, त्याच्यामुळे आलोय मी.
हम्म
काय आहे, तुला असंच म्हणलो मी मुद्दाम.
हम्म.
हा मग फुकटची भेटला कसं कोणी उठत आणि सुटत तोंड घेऊन.
हो, ते माणसं होते ते गेले निघून.
पाहिलं
काय का?
हा चाल मग.
अरे मी आहे ना, काळजी काल करतो तो दोस्त सासूबाई.
अहो तुम्हाला काय लाज आहे का जानाची नाही तर मनाची? घरची कामं बघा, रानातली किती कामं पडली ते बघा, चालेल लोकांच्या माग. ए बंटे आमच्या घरी कशाला येत असतो रे तो? हा त्या माणसाला फुसलायला आधीच कमी प्यालाय का तो अजून घेऊन चाललाय त्याला?
त्याला फुकटाची भेटते ना म्हणून तो येतो इथं.
लाबना ना जल जापा जापा.
अरे मी त्याला पैसे देतोय, त्याला अर्धी हाजरी देतोय माहिती का त्याला? हा मग
अर्धे हाजरी
अर्धे हजरी
हा बरोबर आहे, पैसे देतो.
हा?
कधीपासून?
देतो पैसे देतो.
कधी?
घरचे काम करत सोडून इकडं मरायचं तर लोकांच्या इकडं कुठं जाते हो?
हा
घरचे
चालाय.
काय लेकरा,
काम करत तुझ्या आईची साडी धुत बसतो काय मी?
माझ्या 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 साड्या राहिल्या काय?
म्हणजे काय तुमच्या धुत बसतो का मी?
साड्या राहिल्या का हा
महत्वाचं काम आहे जरा सासूबाई.
महत्वाचं
बाई ग, सुती आहे का? निघ रे बाबा तू, जा
चल.
चल.
जा. बाई मला तर लय टेन्शन आलं बाई, काय होईन ग तू आहे पुढं?
लय वाटोळं झालं. काय नाही होणार, मी सोडून निघून जाईन. मी जर राहणारच नाही या माणसाजवळ.
मी हाय मी हाय तोवर बरं आहे बाई, तू मी नसल्यावर काय व्हायचं ग बाई?
काय व्हायचं म्हणजे? काय होणार आहे?
तेच आताच टेन्शन आलंय मला तुझ्यावालं.
नाही काय होणार आहे वाहून वाहून?
अगं याचा पाय सुद्धा जमिनीला टेकत नाही. आ
मग आता काय करायचं?
आता करायचं ते करू, चल तुला कुठं जायचंय ते बघू.
आता गेल्या ते निघून.
चल बाई घरात तरी मदत कर.
चल, अक्षय झिंगाट झालो गड्या आज. हा कस काय तुझ्या बायकोला चुना लावला?
का?
हा
मला वाटलं काय खरंच मोटर काढायची काय, पण अरे तू दोस्त आहे आपला माहिती का, त्याच्यामुळे तुझ्या संग कुठं.
नाही रे. हा मग हा
भांडे
हो
येर कोणी खाल्ली इथे मध्येच?
येईल. अरे येईल रे ती खाटा खाणलाय.
काय कशाला खाणला खाटा इथं?
हा घर बांधायचो कॉलमचा आहे त्यो.
कायचा खाटा इथं? हा कॉलमचा खाटा आहे होय.
हा
मला वाटलं ईर कमून खाणल्या या जवळ जवळ ईर खाणल्या तिथं.
नाही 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 येईल नाही, ते घर बांधायचं तिथं कॉलम.
हा आणि ईर तर म्हणलं कोरडे फटाक.
नाही नाही.
अरे होय,
हा
हे काम तू का म्हणून नाही घेतलं मग?
कोणतं?
हे ईर खांदायचं
अरे येईल नाही ते, घर बांधायचे कॉलम येत ते, घर उभा करायचं याच्यावर.
मग हा का?
हा
मग आता एक काम करतो, माझ्या सासूबाईलाच इथं आणतो, तिलाच उभा करतो, झालं मोठं घर. एवढी माझ्या सासूबाई.
हा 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 लय मोठी.
मग अरे तुला सांगतो, मला एवढा राग येतो, एवढा राग, पण मी काय करू शकत नाही ना, मी काहीच करू शकत नाही.
हा हा हा
विचार का
तू सासू डेंजर आहे.
हे तिला घाबरत नाही मी, मी घर जावई ना, मला समजा हाकलून दिलं मग
हा हा मग
मग माझ्या मग आपली दोघांनी दोस्ती तुटन आणि याच बंद होईन.
बरोबर आहे, तुटणार. हा
त्याच्यामुळे थोडंफार सहन करून घेतो. आणि तुला सांगतो, 12 एकर शेती बागायती सगळी, पण 25 लाख रुपये तिच्या खात्यावर आहे.
हा आहे ना प्युअर बाग. हा
एवढी सगळी प्रॉपर्टी. आणि बायको, बायको किती सुंदर आहे माई, नाही का नाही? ते एकदम देखणं तेव्हा.
आहे
आणि वरून एक ती एक. आणि सगळ्या ती माझ्या सासू गेल्यानंतर प्रॉपर्टीचा वारसदार कोण?
तूच.
हा मग सहन करतो रे थोडंफार, मी सहन करावं लागतं.
हा
आता दे मारू दे, मारू दे, किती मारायचं मला का बोक्ष पडत आहेत का?
अजिबात नाही तर.
मग हे घाबरत नाही.
हा हा
बरं मी काय म्हणतो पांड्या, मला ना एक असा विचार आलाय माहिती आहे का, की हे दारू ना सोडून टाकावं, कशी सोडायची सांग.
हा हा दारू सोड्यावर आपलं वांदा व्हायला बसले. मी काय म्हणतो तुला, दररोज प्यायची,
हम्म.
दररोज?
दररोज प्यायची, मग सुटती.
पाहिलं, दररोज पेलं सुटते काय?
हा.
हा, मग बरोबर आहे. मग दररोज मला दररोज न्यायला येत जा मग.
हा हा.
हम्म?
हा.
दररोज न्यायला येत जा म्हणजे कसं दररोज दारू सुटेन आपली.
हा, दररोज सुटती.
हम्म. बरं, तुला काय पैसे पाणी लागत आहेत का?
नाही, आत्ताच नको.
हम्म?
नंतर दी मग.
आता माझ्याकडे नाही बी तुला द्यायला, नंतर घरी ये, सासूबाईला सांगून तुला देऊन टाकतो पैसे काय.
हा. हा, जाऊ का?
हा, कुठं चालला तू?
हा? जातो ना मी, माग उद्योग आहे थोडे.
तुझ्या माग उद्योग, माझ्या माग उद्योग नाही काय?
हा.
हम्म? अयो, बरं मी काय म्हणतो, तुझं जा मग, तुला उद्योग असेल तर.
चल, बोल. हा.
तुझा तुला उद्योग असेल तर.
तू काय करतो इथं?
मी जरा आराम बसतो इथं, जरा आराम करतो.
कर मग, आराम कर.
हा.
हो, आरामाची गरज आहे तुला.
आ, जातो आज.
हा? जाऊ का?
हा, तो मग उद्या करतो. अयो. अयो.
चल बाई, बाई आले असते ना रानात खुरपायला, माई वाट पाहत असते. अगो बाई, कोण पडलं काय उताना पाताना? Bye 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 bye. हे तर त्या वैशीचा जावई ना, आरचीचा नवरा. ओ जावई, जावई, ओ जावई.
हम्म. ए, अरे बंटे, तुला भरला तर आराम करतो पण
हा? हा बनते नाही, मी शांताबाई आहे, शांताबाई.
बंटेचा आवाज बायावानी.
हो आता.
काय रे बंट,
मी काय तुम्हाला काय बंटा दिसते?
काय आलं बोला ना.
शांताबाई, शांताबाई.
मग जरा शांत बस, आराम करू त्याचा.
शांत बसा नाही, काऊन पडलं तिथं तुम्ही?
पडलोय का मी? मी का तुम्हाला का बेवडा खवडा दिसतोय का? पडलोय का मी? आराम करतोय ना.
अगं bye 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 bye, बेवडा नाही म्हणून असे उताने पडले वय जावय तुम्ही.
नाही, ते जरा मळमळ होत होती ना, मग वर मुंडक असल्या लगेच पडत, खाली मुंडक असल्यावर ते मग खाली जात ना.
बाई काय पेले, घापा घापा वास येऊ राहिला बाय तुमचा. काय तुम्ही चव घातली बाय त्या वैशीची, माया मैत्रिणीची वय. हा काऊन?
तुमची मैत्रीण आहे माझ्या सासूबाई.
मग जीवा भावाची मैत्रीण आहे एकदम जीवलग.
जरा समजून सांगा.
काय केलं तिने आता?
माझ्यासारखं वाईट कोण नाही ना, जावायला पेटला होता मामा.
पण झालं काय नेमकं ते तर सांगा. तुमच्या घरी काय मॅटर झाला, काय नाही झाला?
तुम्हाला सांगतो, ऐका.
हा. हा, लांब व्हा थोडे, वास येतो. हा.
मग जा, तुम्हाला नाही सांगायचं.
बरोबर. हो जावई, हो सांगा सांगा सांगा. हो सांगा ना.
हा, मग सांगतो ऐका.
हा.
मला काहीच सांगायचं नाही, परत माझ्या सासूला जाऊन सांगता ना माझ्या सासू बदलीन मला काय.
मला काय कमिशन आहे काय त्या वैशीपासून आणि तुमच्यापासून?
मग तू आमच्या घरची चौकशी तुम्हाला काय करायचं?
हो आता दिसले मला, वय गेले असते खड्ड्या फिड्ड्या तिकडं, बरं झालं पाहिलं.
काय ना, तुमचं काही काम असेल करा, मला जरा आराम करू द्या सावलीत.
अहो सावली नाही जावई, ऊन आहे, जाताना तरफडून मुंगळ्यावानी गेले मरून. कुकू पुसन त्या आरचीच वय.
ही सावली नाही.
पाहता ही सावली का?
ही सवली नाही काय?
तडाख्याचं ऊन पडू राहिलं आता जावई.
अयो तरी म्हणतोय मला रात्रीचे चटके कस काय बसते दोनाची.
हा वय.
हम्म.
बरं ते द्या सोडून, काय झालं तुमचं आणि ते सासूच ते सांगा.
मी काय म्हणतो, तुमचं नाव काय म्हणले तुम्ही?
शांताबाई.
शांताबाई का?
हा.
बरं बरं बरं, जा काय काम होतं ते करा, मला आराम करू दे जरा. मग उतरलं म्हणजे मग आराम पूर्ण झाला का मग घरी जायचं, घरी लय काम आहेत मला.
हम्म. अहो जावई ऐका तुम्ही, वैशीचा काय जावई आणि मा काय जावई, आरची माया पुरी सारखी सोन्यासारखी वय. तुमचं काय झालं ते सांगा पटकन, मी तुम्हाला घरी नेऊन सोडते. चला बरं, मला जायचंय ते मुख खुरपायला, मला काम धंदे तुमच्या म्हणे नाही मी अशी मोक्कार.
म्हणजे माझ्या बायको बी तुमची पोरगी, म्हणजे माझ्या सासूची बी आणि तुमची बी, दोघात एक झालीच कस काय?
हा. हा दोघींची पण. अहो झाली कस आता, हाना तोंडात माझ्या चपलान तुम्ही हानतान.
मला फसवलं काय तुम्ही? हम्म.
ऐका, म्हणजे मैत्रिणीची पोरगी काय ना आपली काय एकच होय.
काय का तुम्हाला पोरगी नाही का?
हा. मला पोरगी नाही मला.
सीट सगळा गोंधळ झाला.
आरचीलाच पोरगी मानायची. बरं सांगा पटकन काय मॅटर झालं लवकर.
काय नाही मॅटर झाला, ते काय झालं आमच्या घरचा मॅटर असतं ते मला जरा खवळत येत नाही का थोडं.
बरं मी तिच्याकडे ना पाहते तिचं बेत. चला बरं तुम्ही घरी जावाई, माया बोलण्याहून चला, मी आहे ना, माया विश्वास ठेवा शांताबाईवर.
कशाला मला ते नाही जरा
चला उठा उठा हो, उठा उठा.
ऐका आता सासू शांत सासू हा शांताबाई सासूबाई
चला. शांता सासू खरंय खरंय. चला चला हळूहळू चला जावई चला.
शांत झाली सासू झाली, आता कुणाचं नाव आणि आला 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 अक्षरराव.
अगं
शांताबाई सासूबाई.
Bye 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 bye, आता शांताबाईवर गाणं रचलंय तुम्ही तर वय.
हा शांत झाली सासू झाली.
चला चला. अयो मला पाडतान.
हे मम्मी, मला लय वैताग आलाय ग.
बोल ना. कशाचा आता वैताग आलाय?
मला नको नको वाटायला लागला आता.
आता होणारच बाई, माणूस चांगला भेटला नाही तुला तर काय होईन.
माणूस तुम्ही चांगला पाहून नाही दिला, तेव्हा जर चांगला पाहिला असता तर आज हे दिवसच आले नसते.
आता आता मी बघायला गेलते होय, कसा आहे कसा नाही. तुझ्या बापाच्या भावांना ते मित्रांनी नसतं सांगितलं तर कशाला एवढं झालं असतं.
तेव्हा जर तू दापला असता तर आता काय हे दिवस आले असते.
अगं दापायला ते पहिल्यापासूनच वाळांब्यात नाही, काय दापू त्या माणसाला.
मला तर वाटतं ना देवा त्याला घटस्फोट.
घटस्फोट?
मग काय, नाही तर ते दारू रुपये नाकी आपली जमीन बिमीन सगळं विकून टाकीन, आपल्या रस्त्यावर घेऊन येईन ते.
ते तर मला बी वाटतंय बाई, मला बी तसंच वाटतंय. असं वाटतंय तूच दुसरंच लग्न करून द्यावा काय काय नाही ह्याला सोडून.
मला तसंच वाटू राहिले, घेते दुसरा करून एखादा चांगला, तो तरी सांभाळीन आपल्याना.
हा हाय का नाही दुसरा का ना चांगला, दुसरा चांगला घरचा बघू एखादा आणि चांगला घर जावई करून घेऊ.
मग आता ना घर जावाई नको बाई, एकाने जेवढा शीन आणलाय.
नको जाऊ टाक सोडून, सोडूनच दे बाई, जाऊ दे, काय होईन ते होईन, बघता येईल.
पण परत माझं मन काय म्हणतं माहितीये का, कुठं दुसऱ्या करीती लोक काय म्हणतील. हं, यांचे एक तर मागं दाद्या माणसाचा हात नाही, ह्या बाया अशाच आहे. परत असे म्हणता लोकांच्या तोंडाला हात लावता येतो का?
ते बी खरं आहे ग तुझं.
त्यापेक्षा मला काय वाटतं याला ठाकून ठोकून नीट करून घेऊ. आता नाही एक वर्षांनी सुधरण, नाही 2 वर्षांनी सुधरण.
बघ तू तुझ्या जिम्मेदारी हो, नाही तर दे सोडून.
पण मला ना लय कस तरी वाटत आहे, आता काय करू? ते काय चिडी मुंगी जर लगेच आज सोडून देता येईन.
वैताग दिलाय त्या माणसाने मारणा मातीचा. आयतं बसून खातोय तो खातोय, वरतून जाऊन तिकडे दारू पितोय, उधारी करीतोय मारणा मातीची. लोक मला येता जाता म्हणतात, अहो तुमचा जावई चाल ना कालच हे घेऊन गेलाय, तुमचा जावई कालच ते घेऊन गेलाय.
तू तेच म्हणते, तो सुपरवायझर मला बोलत होता कंपनीत, माहितीये का? तो बेवडा माणूस कोणी म्हणतो तुमचा गडी आहे का? मला इतकं वाईट वाटलं होतं ना.
ए बाई जाऊ दे, एक काम कर, सोडूनच दे, दे सोडून,
असं म्हणते का?
सोडून टाक.
अगं बाय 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 वैशे,
अये
ये बघ मा जावई कुणाची तर पडत होता.
हा, जावई.
तिचा जावई?
जावई काय झालं?
माझा म्हणजे तुझा काय माझा काय होय?
हा अग
मला एक डाऊट येतो सासूबाई, दोघीत एक झाली कस काय ही पोरगी?
काय? अहो तुमच्या जिभेला हाडबीड आहे का नाही?
का मामा मामा आमचे मामा मामा येत होते का मुक्कामाला?
काय मा बाप काय तुमच्यासारखं आहे का?
Bye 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 वैशे,
हा
अहो लाज सोडली का? माझ्या नवऱ्याची इज्जत घालून राहिले तुम्ही.
माझे
माझ्या नवरा काय तुम्हाला असा फालतू वाटला होता काय?
सासूबाई ह्या बी सासूबाई, ह्या बी सासूबाई.
सासूबाई एकच आहे.
हा आणि तिकडे इकडे आहे ती
मी मी कसं काय म्हणलं मला शांताबाई बी सासूबाई.
बाई. ही रीत असते, रीत जमान्याची. आता आम्ही दोघी मैत्रिणी मैत्रिणी आहे म्हणून ती म्हणली जावई.
मला वाटलं मामा चक्कर मारत होते काय.
त्या पण का
ज्याचं करावं भला ते घेत टिकाव पोरं. चांगलं आहे बाय भाऊ धन्य पडले होते ते उताने पाताने.
हा
हा ज्याला ज्याचं करावं भला ते घेत टिकाव पोरं. हे काय असं
काय हो, तिचं काय टिकाव खोरा घ्यायला गेले होते?
तुमच्या घरी कधी आलो तुम्ही?
खरे आलतो ते पडले नव्हते का तुम्ही? उताने पाताने तर आणलं उचलून मी.
मग ते खड्ड्यात राहता काय तुम्ही?
हा खड्ड्यात राहते मी, गाडलं मला खड्ड्यात. चांगलं आहे bye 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 bye. काय वळण तुझ्या जावायला वैशे वय जीवा भावाची मैत्रीण आपली.
हा.
हा
आता तुमचं नाही व्हायचं जावई मी
मा आहे ना जावाय मग ह्या आरचीमुळं माई पोरगी चिंती पण.
बघितलं का दोघात एक कस काय मला सांग.
अहो ती म्हण आहे, म्हणावं लागत तसं. आता तुम्ही घर जावई ना, मग तुम्ही गावात जर गेले तर काय म्हणणार आहे? पाहुणे बरं आहे का असंच म्हणता ना सगळे.
आम्ही तरी
का सगळे तुमचेच पाहू बेवड्या.
सासूबाई जरा व्यवस्थित बोलायचं चार चौकात काय.
वैशे जावायची जरा इज्जत ठेवी जा, असं उरळ पुरळ नको बोलत जाऊ.
बाई इज्जत ठेवून तर ते इथं बसलाय,
इथं बसला
बघितलं का किती किती खोटं बोला.
मग काय तर
आता मी कुठं बसलोय? बसलोय कुठं? तुमच्या समोर आहे का नाही सासूबाई? बसलोय कुठं?
खरंय.
डोक्यावर बसलोय का मी?
ती माझी मैत्रीण आहे ना लय खोडीची ती, मला माहिती पहिल्यापासून कशी चालीची ती जावई माहितीये का?
घोडीची?
घोडीची नाही हो, <laughs> खोडीची खोडीची.
बाई.
घोडीची होय, मला वाटलं घोडीची काय. मग
शांती तू माई मैत्रीण आहे, मला सपोर्ट करायला आली का जावायला सपोर्ट करायला आली?
अगं येडे, आपलं लेकरू नांदायचं म्हणलं जावायचं पुढं पुढं करावं लागत. हा सांग बरं काय असं?
मला मला वाटत होतं ना शांत मावशी, शांत सासूबाई तुम्हीच माझ्या सासूबाई पाहिजे वर.
हा
तुम्हाला किती किंमत आहे माई?
मला लय किंमत आहे पहिल्यापासून ठेवते.
जा मग बाड बेस्तार उचला जा तिच्या घरी राहायला मग.
कुठं? नाही ना, आता तुम्ही दोघांची एकच पोरगी म्हणते ते माझ्या मागाशी म्हणले मला, म्हणून तसं झालं ते माहिती का?
काय दोघांची एकच पोरगी?
म्हणजे काय म्हणले
हे काय बाई,
अर्चना माझ्या पोरगी म्हणले,
हा आहे ना मग आरची माई पोरगी, लहानपणापासून तिला मी बघते आरचीला.
बघितलं का? हम्म.
मग
बघ ती झाली नाही म्हणली ती.
होय का?
हा.
तसं आहे का ते?
तसे.
म्हणजे ते बघितलं म्हणून तुमची पोरगी काय?
हा.
मला वाटलं तुम्हालाच झाली काय.
मला काय झाली?
हम्म.
हा, आता मला काय नाही अजून.
हम्म.
हा.
हा.
अजून काय नाही?
कशी ग हिला काय करावा?
अहो, माझा घटस्फोट झाला, मला कुठून होईन लेकरं बाळा, नवरा जवळ नसलं रेडबेड आहे का जावाय तुम्ही?
हम्म.
हा.
तरीच मामाने टेन्शन घेतलं का ना मग?
काय?
मग काय?
काय?
नाही नाही, मला टेन्शन आलं का मग?
काय बाई, काय बोलतील ना.
जास्त झाला का तुम्हाला? एवढीच काळजी वाटते, जा तिच्या घरी मग.
हा.
कोणाच्या घरी जाऊ?
तिच्या घरी.
मग हे सांभाळून कोण सगळं?
आम्ही आहे ना भक्कम.
आम्ही आहे ना जिंदाबाद दोघी मायली की.
मला एकटाच बघावं लागतं सगळं.
त्यापेक्षा आम्ही दुसरं पाहून घेतो मग.
दुसरं पाहिजे म्हणजे काय? माझ्या संग काय लग्न केलं मग दुसरं पाहिजे ते?
अर्चे फसा फशीचे धंदे करते काय का तू? हा.
हा, तेच राहिलं आता बाकी.
ए गप्प शांते, माझ्या पोरीला बोलू नको अजिबात.
अगं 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 वैशे, लग्नाचं ते लग्नाचं
ए जाऊ दे तिकडं, घे घटस्फोट.
स्पोर्ट?
नवरा.
कसला स्पोर्ट? इथं काय स्पोर्ट बीट होऊन देणार नाही मी. हे सगळं माझं आहे, मी काय कुठं स्पोर्ट होऊन देणार नाही. मलाच जपायचे सगळं, मी जिंकणार आहे नंतर तुम्ही गेल्या सासूबाई.
बाय बाय.
अजून आम्ही जिवंत आहे, विकायच्या गोष्टी करता हा?
ऐकणार म्हणलं की मी जिंकणार म्हणलं मी, हे सगळं अजून वाढवणार मी सगळं.
लागन लागन तोंडाला.
म्हणजे आम्ही दिवस रात्र कष्ट करायचे ते कंपनीमध्ये, तुम्ही हे काय उद्योग करता काय?
आणि इथं काय आमचं घर पेटवाय निघले काय तुम्ही?
तुम्हीच तर म्हणले सासूबाई स्पोर्ट करणार आहे.
अरे बाबा बेवड्या, तुला सोड चिठ्ठी द्यायची म्हणते मी.
मग चिठ्ठी काय सोडून द्यायची? बांधूच नका ना चिठ्ठी.
आई
सोड.
घटस्फोट.
आई काय ग, कसं व्हायचं?
कळतो घटस्फोट?
घटस्फोट तू देणार मला?
हा. हा.
हा.
कसं काय देणार तू?
कसं काय द्या ना.
हाताने द्या ना.
अगं दोघातून एक जर घेतला तर होत असतो तो घटस्फोट, दोघांची तयार असलं रा.
मग ती देईन ना. ए बाई तू दे.
पण जावायची तयार नाही ना द्यायची.
शांता मावशी, तुला लय अनुभव आहे ना, मग तूच सांग मला कसा घ्यायचा घटस्फोट.
हा.
मला मी तर देऊन बसले घटस्फोट.
मग तू मला सांग तुझा अनुभव.
पण मला नाही वाटत माझं जसं मोडला संसार तसं तो मोडाव म्हणून.
बरोबर आहे, बरं बरं
हिला लाज का नाही ना ध्यानावर?
ए तू माझी मैत्रीण आहे का कोण आहे ग?
बरोबर.
दुश्मन ना झालं की जाय, तुला काम नाही का काही?
अगं बाई, काम करता करता तिकडून येता येता आणून घातलंय जावायला, तो जरा उपकार धर, उपकाराची जाणीव धर.
कशाला आणून घातलं, तिकडच
होय.
हो सासूबाई
पडून द्यायचा ना.
अहो लेकीचं घर मोडणारी बाई वैशी, ती तशीच आहे ती.
काय का
मम्मी.
हा तशीच आहे ती. तिला वाटत लेक जवळ राहावं.
ए शांते, जा हो घरी तुझ्या, पळ, नको आमच्या घरात भांडणं लावू.
तशी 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 नाही, तशीच तशी तशीच तशीच तशी.
काय
दाखव तू दणका मग.
जावाई हिचे ना तीन तेरा नऊ बारा करा.
आरचे सर्ग सर्ग बघू दे मला.
काय सासूबाई, मला का बघितलं नाही काय?
काय म्हणले? हा बोला.
नाही, हे तशीच आहे, तशीच
हा.
कसं आहे ग,
हे तशीच तशीच.
असंच आहे ते आलती पालती.
अगं येडे, मला म्हणले ते जावई होय का तुला थोडे ना म्हणले, तू सासू आहे किती केलं तर.
तुला काही काम नाही का ग?
मी काय म्हणतो,
अगं येडे, मला खुरपायला जायचंय, मी खुरपता खुरपता इकडे आले तर दिसले तर इथं पिचपर आणून घातलं.
मग जा पटकन निघ बाई निघ.
अगं बाई, तू लेकीच आहे ना तास कुकू पुशीशील, मला नाही वाटत तू राहून देशील लेकीला जावई.
काय?
हिला काय करायचंय? तू जा ना ग शांते.
तशीच.
चला येऊ का जावई?
बरं, मी काय म्हणतो सासूबाई, 100-150 रुपये देऊन जा.
हा. अहो 100-150 रुपये असते तर मी अशी रानावनात काल भटकले असते काम धंदा करायला. आणि हा आरचे, तुला एक मा सांग नाही बर का, तू माझ्या लेकीसारखी लेकरासारखी, हे बघ घटस्फोट अजिबात घ्यायचा नाही. मला तुला काय सांगू आरचे, मला रडायला माणूस नाही माहितीये का?
का बरं?
अगं मिनटा मिनटाला आठवण येते मला, हे घटस्फोट कधी घेतला नाही पाहिजे माहितीये का?
कोणाची आठवण येते पण?
माझ्या नवऱ्याची आठवण येते आरचे मला, काय सांगू, रात्रंदिवस रडते.
किती केलं तर लग्नाचं ते लग्नाचा नवरा असतो आणि दुसरा ते दुसरा असतो. हा, सांग बरं.
का मग काय आलं उलटली इकडं.
काय म्हणली वैशे?
काय नाही.
तुला सांगते, घटस्फोट घेऊ नको, आईचं काय ऐकू नको. हा, मी तुला सांगते, तू तुझा संसार कर, नवरा संग चांगली राह, त्यालाच काटून कुटून त्यालाच हे कर, सांभाळ चांगली दुपटून डाकटून.
हा हा.
काटून कुठून?
हा म्हणजे
कोंबडा आहे का मी काटून कुठून?
हो जावई, तसं नाही म्हणत. मला लय रडायला येतं, मला लय आठवण येते माझ्या नवऱ्याची यांची, काय सांगू तुम्हाला. हा.
बरोबर बोलली शांती.
एका दिवशी निवांत कधी जर हे पेल नसलं ना तेव्हा यांना घेऊन जायचं आणि यांच्या जवळ रडायचं, ते बरोबर अश्रू पुशीन.
काटून कुटून. हा.
आता तू त्याच्यावर टपली होय माय असून पुसायला जावई माय.
मी चांगलं सांगू जावय म्हणूनच सांगू राहिले.
तू सांगते आरचे त्या पाया पडते, घटस्फोट काय घेऊ नको बाई तू. खरं सांगते तुला, लय पस्ताव येतो जीवनात माणसाला, एवढा पस्ताव येतो ना, अशी मिनटा मिनटाला आठवण येते बाई आपल्या घरच्या लोकांची. खोटं नाही सांगत.
बरं बरं, नाही घेणार मी आता, जातो मी, ते मळ्यातले लोक वाट पाहत असेल ना.
आणि आईचं काय ऐकू बिकू नको.
नाही नाही, तुमचं ऐकन मी.
हा, येऊ का जावई?
आता कसं आता जायचं म्हणले तर बरं बस मग.
जावई काय जावई काय?
यायचं म्हणजे जायचं म्हणते ते.
मला वाटलं येऊ का म्हणतात काय, आता आले तर येऊ म्हणते.
अगं तो नवरा रडतो काय बघ पोरीवर.
अगं धुपटीत नको जाऊ ना नवऱ्याला, तीनदाच मार ती वर हात करती.
तुम्हाला लय कळा लागत हो.
सांगा.
हा, हिला धूत जा चांगला कधी माझी टोक टाइम देत जा.
पाय ग मम्मी बाया.
हा,
ए शांती होय, चल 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 चल.
हिला एक लावा, हिला एक लावा, संसार मोडीची.
अगं जा ना बाई.
येऊ का जावई?
हा या.
हा, येते येते, चला.
बाई कसली ग तेल घालायला आली माझी मैत्रीण आहे का दुश्मनी आहे, तेच का ना.
अशा ठेवीतीच कशाला तू?
अगं आरशे ऐक, अगं लोक म्हणते आईनीच लेकीचा संसार मोडला.
आता काय राहिलं हिचं?
हा, आईचं काय ऐकू बिकू नको.
हम्म.
येऊ का जावई?
हिचं ऐक.
या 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 तुम्ही.
हा, काय चुकलं तर मला माफ करा, तुमच्या पाया पडत आहे.
हा हा मग हा काही नाही.
येऊ का? हा, चांगलं राहा.
हम्म.
संध्याकाळी त्यांना तुमच्याकडे जेवायला पाठवून देते, मस्त करून खाऊ घाला.
का तू नाही घालणार का खाऊ घाल?
तुम्ही हो धरकोर पिऊन आले. हा, तुम्हाला काय सांगितलं तर? हं? काय सांगितलं होतं तुम्हाला?
लाज नाही वाटत, लाज नाही वाटत का हो?
आ बंटी आलो बंटी आलो मी.
बाई बाई अगं वलगडन ग, एखाद्या दिवशी कुठं पडला ना तर आपल्याला दवाखान्याचा खर्च करायला लागन. चल बाई, भूक लागली.
अगं पडलं तर ते सापडेल का पण?
काय माहिती सापडतो का नाही आता. चल जाऊ दे, भूक लागली, चल उठ. अगं उठ ना, चल ना बाई.
अरे वाटोळ करून सोडलं आणि चला घरात आता.